नमस्कार, News Danka मध्ये मी Amit Kale आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात महापुरुषांच्या अवमानाबद्दल जोरदार चर्चा सुरू आहे. आज सातारचे खासदार श्रीमंत उदयनराजे भोसले यांनी एक विधान केलं की महापुरुषांच्या अपमानाबद्दल कठोर कायदा हा तयार करण्याची आवश्यकता आहे आणि असा जो कोण अपमान करेल त्याच्यावर कडक कारवाई ही या कायद्याच्या माध्यमातून करावी आणि यासाठी सरकारनं पुढाकार घ्यावा असं आवाहन खासदार उदयनराजे भोसले यांनी केलं. उदयनराजे भोसले यांच्या विधानानंतर माध्यमांमध्ये नेहमीप्रमाणे याही विषयाला राजकारणाच्या चष्म्यातून बघण्यात आलं. उदयनराजेंनी घरचा आहेर दिला वगैरे अशा पद्धतीच्या बातम्या सकाळपासून सुरू आहेत. मात्र युगपुरुष Chhatrapati Shivaji Maharaj असतील किंवा धर्मवीर Chhatrapati Sambhaji Maharaj असतील यांच्याबद्दल अपमान करणारा कोणीही असो त्याच्यावर कठोरातली कठोर कारवाई झालीच पाहिजे. त्यामुळं उदयनराजे भोसले यांनी जे आवाहन सरकारला केलेलं आहे ते अत्यंत गांभीर्यानं विचारपूर्वक या आवाहनाकडं महाराष्ट्र सरकारनं बघण्याची आवश्यकता आहे. त्याचं कारण असं की Chhatrapati Shivaji Maharaj असतील किंवा धर्मवीर Chhatrapati Sambhaji Maharaj असतील हे विषय राजकारणाच्या पलीकडचे आहेत. जेव्हा जेव्हा महाराजांचे विषय हे चर्चेला येतात तेव्हा त्याकडं राजकीय चष्म्यातून कुणीच बघण्याची गरज नाही. आज छत्रपती उदयनराजेंनी जी मागणी केली ती अत्यंत रास्त आहे. कारण गेले काही महिने काही वर्ष आपण बघतोय की काही ना काही निमित्त करून Chhatrapati Shivaji Maharaj असतील किंवा Chhatrapati Sambhaji Maharaj असतील यांच्याबद्दल वक्तव्य करून वातावरण दूषित करण्याचं काम हे घडतंय. छत्रपती उदयनराजे भोसले यांनी जी मागणी केली ती मागणी अत्यंत बारकाईनं बघण्याची आवश्यकता आहे. Chhatrapati Shivaji Maharaj नसते तर आज सगळ्यांची सुनता झाली असती अशा पद्धतीची भाषा आपण भाषणामध्ये नेहमी करत असतो. या महाराष्ट्राच्या घराघरात Chhatrapati Shivaji Maharaj आणि Chhatrapati Sambhaji Maharaj यांची पूजा केली जाते. या राज्यातल्या प्रत्येकाच्या हृदयात Chhatrapati Shivaji Maharaj आणि Chhatrapati Sambhaji Maharaj यांचं स्थान आढळ आहे. त्या महाराष्ट्रात त्यांचा अवमान करण्याचं धाडस कुणीही करणार नाही. मात्र जे वाचाळवीर आहेत त्या वाचाळवीरांना आवरायचं असेल तर उदयनराजे यांनी जी मागणी केली ती कडक कायद्याची, त्या कायद्याची निर्मिती करणं हे गरजेचं बनलेलं आहे. कुणी चुकूनसुद्धा Chhatrapati Shivaji Maharaj आणि Chhatrapati Sambhaji Maharaj यांच्याबद्दल त्यांचा अपमान होईल असं बोलता कामा नये. इतका जबरदस्त धाक हा असायला हवा.
खरं तर ज्यांना आपण दैवत मानतो त्यांच्याबद्दल चुकीचं काही अनावधानानं सुद्धा तोंडातून बाहेर यायला नको. मात्र अनेकदा काय असतं, ज्या क्षेत्रात आपण काम करतो ते सोडून दुसरं काहीतरी करायला गेलो की अशी गडबड होते. आपलं काम आपण करावं, आपल्या बोलण्यातून काही गहजब निर्माण होईल अशी विधानं करणं हे मूर्खपणाचं लक्षण आहे. हे वाचाळवीरांना समजायला हवं. आधी राज्यातलं वातावरण हे व्यवस्थित राहावं, सगळा समाज गुण्यागोविंदानं राहावा असं न वाटणाऱ्या लोकांची राज्यात कमी नाही. काही ना काही निमित्त करून समाज अशांत कसा राहील यावर लक्ष देणाऱ्या शक्ती या आधीच या राज्यात देशात कार्यरत आहेत. अशा शक्तींना आपण या निमित्तानं हातात कोलीत तर देत नाही ना, याचा विचार करण्याची आवश्यकता समाजातल्या प्रत्येक घटकाची आहे. ज्या Chhatrapati Shivaji Maharaj आंनी आपल्या मावळ्यांना बरोबर घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, ज्या पद्धतीनं महाराजांनी अशा वाईट शक्तींचे मनसुबे हे गनिमी काव्याच्या माध्यमातून उलथवून लावले, त्याचा आदर्श डोळ्यापुढे ठेवून राज्य करणारं सरकार असेल किंवा समाजातला प्रत्येक घटक असेल यांनी वागण्याची आवश्यकता आहे. त्याचं कारण असं आहे की आज देशापुढं खूप वेगळ्या पद्धतीचं मोठं संकट हे उभं राहिलेलं आहे. देशात बांगलादेशी रोहिंगे यांची घुसखोरी जर आपण बघितली तर मेंदू सुन्न करणारी आहे. ही घुसखोरीची आकडेवारी जर आपण बघितली तर घुसखोरी खरोखर किती मोठं संकट हे आज देशातील शहरच नाहीत तर गावखेड्यापर्यंत पोचलेलं आहे याची जाणीव झाल्याशिवाय राहणार नाही. एकदा देशात पकडून हाकलून दिलेला बांगलादेशी परत आपल्या देशात येतात, त्यांच्याकडं देशातल्या सर्व प्रकारच्या शासकीय ओळखपत्रांची पूर्तता झालेली असते. मग त्यात आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, रेशन कार्ड असेल, अशा पद्धतीची कागदपत्रं ही तयार केली जातात. या कागदपत्रांच्या आधारावर खोटी नावं सांगून, खोटी गावं सांगून, राज्य सांगून हे बांगलादेशी आणि रोहिंगे वास्तव्य करत असतात. केवळ वास्तव्य करतात असं नाही, तर त्यांचे इरादे हे या देशामध्ये अशांतता कशी निर्माण होईल हे आहेत. भारतीय जनता पक्षाचे माजी खासदार किरीट सोमय्या यांनी या संदर्भात गेल्या कित्येक महिन्यांपासून एक अभियानच उघडलेलं आहे, एक मोहीमच उघडलेली आहे आणि ते राज्यभरात घुसखोरी केलेल्या बांगलादेशींची तपशील जो आहे तो सरकारला देत आहेत. हजारो नावं या माध्यमातून उघड झालेली आहेत आणि हे संकट केवळ मुंबई पुण्यासारख्या शहरापर्यंत मर्यादित राहिलेलं नाही आहे. अगदी गावखेड्यामध्ये सुद्धा आज बांगलादेशी रोहिंगे चांगले स्थिरावलेले आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी या संदर्भात आघाडी उघडलेली आहे. अशा बांगलादेशी रोहिंग्यांना आयडेंटिफाय करून ते या देशातून हुसकावून लावण्याचा प्रयत्न करतायत. मात्र केवळ शहरं टार्गेट न करता गावागावामध्ये सुद्धा स्थानिक पोलिसांच्या मदतीनं याबद्दलची मोहीम ही राबवली जाण्याची गरज आहे. आणि अशा बांगलादेशी घुसखोरांना मदत कोण करतं तर आपलेच लोक. पश्चिम बंगालमधून या घुसखोरांची घुसखोरी होते आणि मग त्यांचा हा सगळा वावर हा देशभर पसरत असतो. हे आत्तापर्यंत अनेक वेळेला पोलीस तपासात निष्पन्न झालेलं आहे. तेव्हा हा जो गनिमी कावा आहे या बांगलादेशी घुसखोरांचा आणि रोहिंग्यांचा, याला अटकाव घालणं, त्याच्यावर बारीक लक्ष ठेवून आपल्या आसपास आपण राहतो त्या ठिकाणी, आपण काम करतो त्या ठिकाणी, आपल्या शहरामध्ये, आपल्या गावामध्ये अत्यंत डोळसपणानं या सगळ्या गोष्टीकडं बघून योग्य ती माहिती तत्काळ ही पोलिसांना देणं हे समाजातल्या प्रत्येक घटकाचं काम आहे. मात्र दुर्दैवानं याकडं दुर्लक्ष केलं जातं आणि आपल्याच महापुरुषांचा अवमान हा कसा होईल अशी वक्तव्य ही केली जातात. हे खरं तर मोठं दुर्दैव आहे. त्यामुळं असा प्रकार कोणाच्याही हातून चुकूनसुद्धा घडू नये आणि घडलाच तर त्याला कायमची अद्दल घडली पाहिजे, अशा पद्धतीचा कायदा हा खरोखर तयार करण्याची आवश्यकता आहे. आणि खासदार UdayanrajeBhosale यांनी जे आवाहन या सरकारला केलेलं आहे, या आव्हानाला सरकार प्रतिसाद देईल अशी सुद्धा अपेक्षा आहे. त्याचं कारण असं आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या संदर्भात आवश्यकता वाटल्यास आपण कडक कायदा करू अशा पद्धतीचं आश्वासनसुद्धा दिलेलं आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल आठवणीनं सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.